समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नांदणी ग्रामस्थांकडून पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जीवनावश्यक वस्तूंची मदत. मराठवाडा विदर्भ येथील पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यानपंडित गणपतराव पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार नांदणी तालुका शिरोळ येथे विविध ठिकाणी गावातून मोठ्या प्रमाणात मदत गोळा करण्यात आली. या आवाहनाला गावकऱ्यांनी उदंड प्रतिसाद दिला. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जीवनावश्यक वस्तू गोळा करण्यात आले. यामध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, साखर, गूळ, तेल, कोलगेट, कपडे, भांडी यासह जीवनावश्यक वस्तू गोळा करण्यात आल्या. आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून व नांदणी ग्रामस्थांच्या सहकार्यातून या सर्व वस्तू दत्त साखर शिरोळ येथे देण्यात आल्या. यावेळी दत्त साखर कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक एम बी पाटील, संचालक शेखर पाटील, कामगार युनियन अध्यक्ष प्रदीप बनगे यांच्यासह नांदणीमधील सारे पाटील सोशल फाउंडेशनचे कार्यकर्ते, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. समाजकार्य NEWS साठी नांदणीहून दत्तात्रय कदम.